खरंच गावकऱ्यांनो, तुमच्या पूर्वजांची थोर पुण्याई म्हणून शिवाजीचा हा पराक्रमी बाळ चिरनिद्रा घेण्यासाठी तुमच्या गाव मातीच्या मांडीवर आला. ती बघा पल्याडची इंद्रायणी. काही सालामाग समाजकंटकांनी तुकोबा माऊलींची अभंगगाथा तिच्याच डोहात बुडवली होती. स्वतः इंद्रायणी मातेनं ती पाण्याबाहेर आणून दिली म्हणतात. तशीच काळाच्या डोहात भिजलेली आमच्या पराक्रमी शिवपुत्राची ही गाथा वर यायला किती वर्ष लागतील कुणास ठाऊक. पण आज, उद्या, परवा, तेरवा काही शतकांच्या प्रवासानंतर का होईना ती वर येईलच. कारण सत्या एवढी शाश्वत गोष्ट दुनियेमध्ये अन्य नाही. पण जेव्हा ना केव्हा गैरसमजाचे, बदनामीचे तकलादू पडदे फाडून ही खरीखुरी हकीकत समाज मनाला कळेल, तेव्हा मात्र शेजारच्या देहू आणि आळंदी सारख्या इथे वढू गावातही यात्रा भरतील. आपल्या देशासाठी, धर्मासाठी आणि मातीच्या अभिमानासाठी मृत्यूला मिठी मारणाऱ्या या मर्दाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या शक्तीस्थळाकडे दुनिया धावेल. लेखक विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या कादंबरीचा हा शेवट. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर नेमकं काय झालं, त्यांच्यावर अंत्यसंस्कार आणि त्यांची समाधी वढू गावात नेमकी कशी बनली याचंच वर्णन करणारा हा प्रसंग आहे. नेमकं काय घडलं त्या दिवशी आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत म्हस्के, तुम्ही पाहताय Mandal Aabhari. दुपार कल्ली गावच्या दामाजी पाटलाच्या वाड्यातले धुण्याचे मोठे गाठोडे घेऊन जना पलटीन बाहेर पडली. तिन्ही सांज व्हायच्या आधी तिला नदी घाटावर धुणं संपवायचं होतं. ती भीमा आणि इंद्रायणीच्या संगमाच्या बाजूच्या डोहाकडे आली. नदीच्या पात्रात मध्ये फाका पडलेला. पलीकडच्या तुळापूरच्या काठाच्या वर जागोजाग फौजी बिचवे आणि राहुट्या उभ्या होत्या. त्या बाजूला थोडे निवळशंख पाणी आणि धुलाईसाठी मोठासा खडक जनाला दिसला. तशी ती झपाट्यानं तिकडे गेली. पाटलाची वाराबंदी खंगळून धुऊ लागली. जनाची तीस वर्षांची उमर होती. माहेर पाबळ आणि सासर वढू. लहानपणापासून तिनं गोंधळ्यांच्या मुखातून शिवाजी राजांचे पोवाडे ऐकलेले. त्यामुळं रायगडाच्या परिसराबाबत तिला खूप आकर्षण होतं. लग्नाआधी ती आपल्या बापाला दोन तीन वेळा बोललेली, तात्या मला तिकडे रायगडाकडं पाचाड बिचाड गावचा नवरा का करून देत नाही? इतक्या लांब कशाला ग खुळे? बापानं विचारलं. तिथं नांदली तर एक ना एक दिवस शिवाजी आणि संभाजी राजांचा पोशाख धुवायला मिळेल की, जन्माचं कल्याण झाल्यासारखं वाटेल. जनाच्या नशिबात वडूच होतं. गावची पलटी या नात्यानं दामाजी पाटलाच्या घरची रगड कापडं धुवायला तिला मिळायची. रोजच्या सारखेच इमान इद्वार तिचं काम सुरू होतं. तोवर तुळापूर गावचा बैजा धनगर आपली मेंढरं घेऊन पल्याडच्या काठाला आलेला दिसला. कपडे निर्मळ धुण्याच्या उद्देशानं जना थोडी खोल पाण्यात उतरली. स्वच्छ पाण्यात पीळ भरू लागली. तेव्हा कपड्याबरोबर एक विचित्र वस्तू तिच्या हाताला लागली. ती दोरीसारखी गिळगिळीत वस्तू वर दरडीकडे भिरकावत जना संतापनं वरडली. कोण मेली माणसं आहेत का जनावर? बकऱ्याची आतडी पाण्यात टाकायचा खोटापणा मी म्हणते का करत्यात? जळ तोंड त्या मेल्याचं.
जनाचा दंगा ऐकून बैजा धनगर कसनुसा हसत बोलला, जना ते आतड बकऱ्याचं नाही, माणसाचं आहे. आ काय बोलतात तुला माहित नाही का? काल रात्री त्या पातशहानं शिवाजीच्या लेकराला शंभूराजाला इथं नदी काठाला बकऱ्यासारखा कापला. त्याचं रक्तमास येते, ते नीट बघ, मागच्या दरडाला पडलंय. काय सांगताय का मामा? हात लावू नको, पळ घरला. शंभूराजाच्या मासाला शिवू नका असा पातशहाचा हुकूम आहे. खानाची माणसं बेदम ठोकून काढताल तुला. धुणे होते तसेच गोळा करून जना पटकन मागे वळली. पानंदीनं ठ्या आपल्या गावाकडे पळू लागली. तिने पाटलाच्या वाड्यात आपली घुणे पाटी जवळजवळ खाली आपटलीच. तिची ती तर्रा बघून राधाई पाटलीनं विचारलं, काय काय झालंय आज तुला? कापडं न धुता तशीच माघार आलीस? साप किडू बघितलंस का काय नदी घाटावर? आपल्या गावच्या बाप्यांना अंगावर धडू तर नाही घातली म्हणून काय जातंय? तसंच नागव्यानं फिरू देत की मेल्यांना. जना चिडून बोलली, काय बोलतीस काय आईसाब? अहो शिवाजी राजाच्या लेकराची आतडी त्या पाचशहानं आपल्या नदीला वाळत घातल्यात. त्याची लाज कशी काय नाही वाटत आमच्या गावच्या मर्दाना? कशाला वाटावर मिशा ठेवून पीळ भरत्यात आणि बाजारात छाती काढून हिंडत्यात रांडूळ मेलं. ती खबर ऐकून राधाई पाटलींच्या हातचा घास ओघळून पडला. पाटलाच्या वाड्याबरोबर गाव चावडीवरती धक्कादायक खबर पोहोचली. तसं गावाचं काळीज हललं. महादेवाच्या मंदिरामध्ये गोरखनाथ बुवा गेल्या काही दिवसांपासून मुक्कामाला होते. त्यांच्याकडे गावातले सांथून पळत गेले तर तेही दुःखानं हिलावून गेलेले. ती बुरी खबर त्यांच्या कानावर आधीच पोहोचलेली दिसत होती. तिन्ही सांजेचे दामाजी पाटील कोरेगावाहून परतले. त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. गोपाळनाथ जोहार मायबाप करीत आला. महादेवाच्या पडवीला न बोलावता अख्खा गाव जमला. सारे उदासवाने होते. पातशहाच्या करणीनं साऱ्यांचंच हृदय हललं होतं. भीतीनं अंगात हुडहुडी भरली होती. शंभूराजांच्या हत्येची बातमी ऐकून सर्वांनाच वाईट वाटलेलं. अनेकांचे डोळे पाण्यानं भरलेले. न राहून गोरखनाथ बोलले, बाकी काही नाही, पण राजाच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवेच्या बाजूला पडावं आणि आम्ही गप्प बसून राहावं याचं दुःख वाटतं. खरं आहे महाराज. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद नाग हाळी दिल्यासारखा लांबूनच बोलला, शिवाजी राजानं आपल्या लेकरा बाळावर आणि या मुलकावर काय कमी उपकार केल्यात होय? आज त्याच्या पोराचा आतडी कोतळा आमच्या हद्दीजवळ पडावा आणि आम्ही मूक गिळून गप राहावं हे काय बरं वाटत नाही बघा पाटील. दामाजी पाटील भाविक वृत्तीचा, पंढरीची नित्यनियमानं वारी करणारा, तुकोबांच्या चिरंजीवांना नारायण महाराजांना गेल्या काही वर्षात सरकारातून मदत होत होती. शंभूराजांच्या काळातच देहूतून पंढरीला पालखी सुरू झाली होती. गोविंद नाकानं तर जन्मभर शंभूराजांच्या बहादुरीच्या कितीतरी गोष्टी ऐकल्या होत्या. त्याचा सख्खा मावस भाऊ रायप्पा नाक आपल्या भावाला घेऊन म्हणे बहादूरगडाकडे निघून गेला होता. त्याला शंभूराजांची भेट घ्यायची, परंतु ते दोघे भाऊ अजून माघारा परतले नव्हते. तिकडेच कुठे परागंदा झालेले. असे उभ्या गावचे शिवाजी आणि संभाजींशी नातं होतं. त्यामुळेच सारेच अबाल वृद्ध हळहळत होते. आजचा प्रसंग खूप बाका. सर्वांचं म्हणणं ऐकून दामाजी पाटील निर्णायकी सुरात म्हणाले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्ती जळत आहे. पण करायचं काय? गावाच्या भोवतीनं तीन चार लाख फौजेचा तळ पडलाय. पाचशहाची ताकद दांडगी आहे. त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं फरमान काढलंय.
खरं आहे पाटील, आज दिवसभर आजूबाजूच्या गावातलं दहा गावातलं लोक बाहेर आलं नाही. उगाच पातशहाची कळ काढायला नको, ही त्यांना भीती. आपल्या गावातल्या साठ सत्तर तरण्या पोरासनी चार दिवसामागं असं बेदम ठोकलंय त्यांनी की अजून पोरांनी हातरुणं सोडली नाहीत. त्यात गावावर नवी बिलामत नको. पंचक्रोशीतली बाकीची सारीच गावं गपगार बसल्यात तर आपणच कशाला घोड्यावर बसायचं? जेवण वेळ झाली होती. गाव पाटलानं निकाल दिला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन आथरुणात पडायची तयारी करू लागले. पण जना परटीन मोठ्या जिद्दीची बाई. तिची आणि राधाई पाटलांची खूप दोस्ती होती. जना आज भाकर तुकडा इसरून राधाईच्याच वाड्यावर बसून होती. राधाईनं पाटलांना जेवण वाढता वाढता पुन्हा विषय काढला. शंभूराजांसाठी काहीतरी करा कारभारी. खूप आग्रह धरला, परंतु मोगली फौजेच्या विरुद्ध पोहायची दामाजींची इच्छा नव्हती. शेवटी वाड्यात राधाई आणि जना चोरल्या. राधाईनं गोविंद यस्करांकडून सांगावा दिला. तशा अनेक घरातल्या आयामाया, लहान थोर पोरी पाटील वाड्यात गोळा झाल्या. गावातल्या त्या आयामायांसमोर हातवारे करीत जना बोलली, एवढी दांडगी दुनिया काय ओस पडली या? आपल्याच गावच्या शिवशेजारी शंभूराजांच्या मासाचा तुकडं का पडावत? पाटलीनबाई, मी सांगते बघा, आमच्या पूर्वजांनी गेल्या जन्मात मोठ्या पुण्याईचं काम केलेलं असावं, म्हणून तर शिवाजीचा हा बाळ आपल्या गाव पंढरीच्या मांडीवर झोपायला इतक्या लांब आलाय. शिवाजी आणि संभाजी राजांविषयी अधिक गोष्टी निघाल्या. त्या आठवणींना आयामायांची काळजी हे लावली. रात्र बरीच वाढली तरी कोणी तिथून बाजूला व्हायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलीनं बोलावून घेतलं. काही वर्षांमागं सज्जनगडावर शंभूराजांची भेट कशी झाली होती, स्वराज्याचा युवराज कसा धाडसी आणि नेक होता, या आठवणी काढत बुवांनी आपले डोळे पुसले. बाकीचेही हेलावून गेले. तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंदनाथ पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी पोटावर दूर धरत दूर जाऊन बसला. जना त्वेषानं पेटली. ती चवड्यावर बसत गोरखनाथाला चिडून विचारू लागली, बुवा बुवा समजा मोठा धरणीकंप झाला, त्यात पुरा गाव गाडला जाऊ शकत नाही काय? खरं आहे, रानात वनवा पेटला तर तिथलं बी गावं बी जळून खाक होत्यात ना. बिलकुल लेकी. मग मी म्हणते आम्ही असंच उठून गेलो आणि शंभू राजांचं मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिला, म्हणून पातशाह करून करून काय करल, गाव जवळ इतकंच नव. जनाच्या बोलण्यानं राधाई पाटलीन सुद्धा पेटून उठली. तिच्या अंगातलं रक्त गरम झालं. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडीत अगर नदीजवळ कधी कोणी बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तर ते सडलेलं प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं आपलं शास्त्र पुराण सांगतात. आणि इथं शिवाजीच्या बाळाचं तुकडं बेवारशासारखं नदीत पडलंय. आम्ही सारे नामर्दावानी बांगड्या भरून गप. लांबून गोविंदाचा आवाज आला तर जमावाला त्वेषाची आणि संतापाची जणू चूड लागली. साऱ्या अबला सबला होऊन उभ्या ठाकल्या. संतापानं त्या पेटून उठल्या. चला नदीकडे चला, एकच आरोळी उठली. आयामाया हातात केरसुनीची दांडी, मुसळे, दांडकी जे सापडेल ते घेऊन नदीकडे जायला निघाल्या. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी आयामाया पदर खोचून एकाच निर्धारानं तयार झाल्या होत्या. वाड्यातला तो गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला. आत शिरून झोपलेला पाटील गडबडीनं बाहेर आला. तो गुरकावला, कारभारणी काय हो परकटपणा चालविलात? पाच शहानं गावावरनं गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळेल तुम्हाला. कारभारी, शिवाजीच्या लेकराचं मांस घारी गिधडांना देण्यापरस आपण मेल्याला काय वाईट. असा गाव आणि असा जलम हवा कशाला. सांभाळा तुमचा गाव आणि घर, निघालो आम्ही. राधाई पाटलीनं हातात भाल्याची काठी घेतली आणि ती वाड्यातून तरातरा बाहेर पडली. तिच्याबरोबर जना पलटीन, हातामध्ये कमठा धरलेले गोरखनाथ बुवा आणि वढू गावातील स्त्री शक्ती झपाट्यानं बाहेर पडली. गावाची वेस मागं टाकत सारे नदीकडे धावू लागले. समोरच्या फळीत हातातली काठी नाचवत गोविंद नाक होता. एकदाचा नदीचा गवंडा आला. पातशाही फौजेला सुगावा लागू नये म्हणून हळू नेटानं स्त्रिया दरड उतरू लागल्या. आसमंतात काळाकुट्ट अंधार. आयामायांनी पाठीमागे सहज वळून पाहिलं तर गावातले सारे पुरुष त्यांच्या पाठोपाठ धावत नदी किनारी आलेले. त्यात दामाजी पाटीलही होता. घराघरात जखमी होऊन पडलेल्या पोरांपैकी काही जण लंगडत मोठ्या ईर्ष्येनं मागोमाग धावत आले. दंगामस्ती मौज मजा करून पातशहाचे सैनिक उशिरा पण डाळडूळ झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पात्र ओलांडून पल्याड गेले. त्यांनी काडाच्या चुळ्या पेटवल्या. त्यांच्या फुरफुरत्या प्रकाशात नदीकाठ चाचपडला. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले होते. गावकऱ्यांनी आपली नेसूची धोत्र सोडली. त्यामध्ये शंभूराजांच्या मासाचे मिळतील ते तुकडे येचून गोळा केले. लागलीच सारे झपाट्यानं पुन्हा परतले. गावाच्या चावडीवर माघारा आले. पोरासोरांनी आपापल्या घरात धाव घेतली. कोणी शेणकुटं आणली, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची तयारी झाली. पण सर्वांना एकच प्रश्न पडला, चिता रचायची कुणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आता आपल्या अख्ख्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होता, पण त्याचा जमीन जुमला कोसभर अंतरावर होता. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या पाचशहाचे दरकरदार आले आणि जमिनीचा मालक म्हणून त्यांनी आपलाच गाळा पकडला तर? कुळवाड्यांची ती भंबेरी गोविंद नाकला सहन झाली नाही. तो पुढे धावला. गावाशेजारची आपली जमीन दाखवत बोलला, या इकडे या, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथं आमच्या जमिनीत द्या दहन शंभूराजांना. तुम्हा कुरवाड्यांना घर लागतं, जमीन लागती. आम्ही महार, आम्हाला तुमच्यासारखं लाडकोट कुठं असत्यात? समजा उद्या पाचशहाचं संकट आलं तर कुठे बी निघून जाऊ, वाट भरू. अरे गोविंदाचा मावस भाऊ रायप्पा बी शंभूराजांचा सेवक होता. मध्येच कुणीतरी बोललं, नुसतं रायप्पा नव्ह दाजी, शिवाजी महाराजांच्या पालखीला जन्मभर भोई म्हणून खांदा कोणी दिला होता हो? आमच्याच जातीनं की. आणि या शंभूबाळाची गोष्ट काय सांगावी? आम्हा महारा पोरांच्या थाटलीत हात घालून घुगऱ्या खाणार ह्यो पहिला राजा होता र बाबांनो. कसं इसरू आम्ही त्याला? गोविंदाच्या जागेत टाकोटाक सरण रचलं गेलं. अंत्यसंस्कार लवकर आटोपणं आवश्यक होतं. पातशहाचा घाला केव्हाही येण्याची भीती होती. दामाजी पाटलानं चौफेर गोफेनगुंडे घेऊन गावातल्या पोरांची फौज उभी केली होती. अचानक वैऱ्याची घोडी धावून आली तर त्यांना वेशी बाहेर अडवा, गोफणीतल्या दगडांनी लोळवा, प्राण गेला तरी अंत्यसंस्कारात अडथळा आणू देऊ नका असं त्यांना बजावून सांगितलं होतं. त्यानुसार पोरं पहारा देत गावाबाहेर खडी होती. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र तुळशीपत्र वाहिली. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला. आग धडाधड पेटू लागली. काळ्या मिट्ट आसमानाकडे झेपावू लागली. त्याबरोबर गावकऱ्यांना जोराचा हुंदका दाटून आला. स्त्रिया पोरं धाय मोकलून रडायला लागली. एकमेकांना मिठ्या मारत उभ्या गावांना आकांत चालवला. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास र पाखरा? अरे शंभूराजा. त्या शोकाला अंत नव्हता. लोक गुरासारखे हंबरत होते. धाकटी पहाट व्हायच्या आधीच चिता विझवली गेली. राजाची गरम रक्षा घेऊन पुरा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडे फुटता फुटता ती रक्षा त्यांनी नदीत अर्पण केली.
आता उजाडू लागलं. पाखरे जागी होऊन लागलेली. नदीकाठीवरचा तो जमलेला तो बहादूर वढू गाव एकमेकांकडे अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान तिथं जमलेल्या प्रत्येकाच्या मुखावर होतं. विशेषतः बाया बापड्यांच्या तोंडावर एक मोठी वीरश्री झळकत होती. भीमेच्या पात्राकडे पाहत गोरखनाथ बुवांनी हात जोडले. मनोभावाने त्या पात्राला वंदन केलं. बुवांच्या आजूबाजूला गावकऱ्यांनी दाटी केली. तेव्हा सद्गदित होऊन बुवा बोलले, खरंच गावकऱ्यांनो, तुमच्या पूर्वजांची पुण्याई थोर म्हणून शिवाजीचा हा पराक्रमी बाळ चिरनिद्रा घेण्यासाठी तुमच्या गाव मातीच्या मांडीवर आला. ती बघा पल्याडची इंद्रायणी. काही सालामाग समाजकंटकांनी तुकोबा माऊलींची अभंगगाथा तिच्या डोहात बुडवली होती. स्वतः इंद्रायणी मातेनं ती पाण्याबाहेर आणून दिली म्हणतात. तशीच काळाच्या डोहात भिजलेली आमच्या पराक्रमी शिवपुत्राची ही गाथा वर यायला किती वर्ष लागतील कुणास ठाऊक, पण आज, उद्या, परवा, तेरवा काही शतकांच्या प्रवासानंतर का होईना ती वर येईलच. कारण सत्या एवढी शाश्वत गोष्ट दुनियेमध्ये अन्य काही नाही. पण जेव्हा ना केव्हा गैरसमजाचे, बदनामीचे तकलादू पडदे फाडून ही खरी खुरी हकीकत समाज मनाला कळेल, तेव्हा मात्र शेजारच्या देहू आणि आळंदीसारख्या इथे वढू गावातही यात्रा भरतील. आपल्या देशासाठी, धर्मासाठी आणि मातीच्या अभिमानासाठी मृत्यूला मिठी मारणाऱ्या या मर्दाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या शक्तीस्थळाकडे दुनिया धावेल. धन्यवाद.